महेश, तुम्ही आता दिल्लीमध्ये रिपोर्टिंग करता आहात, संसदेच्या सगळ्या कॉरिडॉर्समध्ये फिरताय किंवा राज्यकर्ते, सुरक्षा तज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते यांना जे काय वाटतंय ते सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करताय. या हल्ल्यामागे पाकिस्तान आहे हे तर उघड आहे. मग आता पाकिस्तानला धडा शिकवायचा असेल किंवा असे हल्ले रोखायचे असतील तर भारतापुढे काय पर्याय उरतात? काय वातावरण आहे दिल्लीमध्ये?
दिल्लीमध्ये सरकारच्या दरबारी त्या कॉरिडॉरमध्ये स्ट्रॅटेजिकली अनेक बैठका होत आहेत. रोज, लिटरली रोज मोदी बैठका घेत आहेत. स्ट्रॅटेजिकली काय होऊ शकतं, राजनाथ सिंगच्या पातळीवरती चर्चा सुरू आहे की संरक्षण दलाच्या पातळीवरती काय तयारी होऊ शकते, आपण कुठले स्टेप्स उचलू शकतो. उरी झालं त्यावेळेला आपण सर्जिकल स्ट्राईक केला, पुलवामा झालं त्यावेळेला एअर स्ट्राईक केला. त्याच्या पलीकडे गेलेली आहे ही परिस्थिती सगळी, त्याच्या पलीकडे गेली आहे. त्यामुळे एअर स्ट्राईक करणे किंवा सर्जिकल स्ट्राईक करून ते थांबेल किंवा तो एक डिटरंट आहे असं काही दिसत नाही. हे सगळं झाल्यानंतर सुद्धा पाकिस्तानने ही सगळी कुरापत काढली, आणखीन आपल्याला त्याचा फटका बसला. तर हे काय ते डिटरंट होऊ शकत नाही. त्याच्या पलीकडे जाऊन काय करता येऊ शकतं हा भाग आहे. आता त्यातला पहिला भाग जो आहे तो ॲज अ सॉव्हरिन नेशन, सार्वभौम देश म्हणून आपण जे स्टेप्स घ्यायला पाहिजेत त्यातला एक निर्णय जो होता तो water treaty, Indus water treaty हे करण्याचा, म्हणजे तो रद्द करणे किंवा स्थगित करण्याचा, हे आपण ॲज अ सॉव्हरेन स्टेट म्हणून आपण ते करणं आवश्यक होतं आणि आपण ते केलं. आता हा एक भाग झाला नॅशनल काय पाकिस्तानचे नागरिक परत पाठवणे, दूतावासातले त्यांचे अधिकारी, हा सगळा जो एक राजनैतिक ज्याला आपण डिप्लोमॅटिक म्हणतो तो डिप्लोमॅटिक निर्णय झाला. पण तुम्हाला त्याच्या पलीकडे जाऊन काय, तुम्हाला मिलिटरी काय ऑप्शन असू शकतात याचा विचार सरकारच्या दरबारी आता केला जातोच ना. म्हणजे आता उघडपणे आपल्याला ते समजू शकणार, जे होईल त्यावेळेला ते आपल्याला समजेल. पण आता सरकार पुढचा ऑप्शन, मिलिटरी ऑप्शन काय असू शकतात, त्याच्यासाठी इंटरनॅशनल एक पाठिंबा कसा तयार करता येऊ शकतो. कारण कारगिल झालं त्यावेळेला आपण LOC पण ओलांडली नव्हती. आता ती परिस्थिती नाही ना, आपण एअर स्ट्राईक करून आलेलो आहोत, सर्जिकल स्ट्राईक करून आलो आहोत, तर ते आपण त्याच्या पुढे गेलो आहोत. तर एक मिलिटरी ऑप्शन काय असू शकतो याचा विचार सरकारच्या दरबारी सुरू आहे. त्यासाठीचे ऑप्शन्स, वेगवेगळ्या ऑप्शन्स चा विचार सुरू आहे. त्यासाठी तयारी कशा पद्धतीने करावी लागेल याचे सगळे आराखडे हे आता दररोजच्या दररोज मीटिंग्समध्ये होत असताना दिसत आहेत. आणि त्याचा आपल्याला, आणि दुसरा भाग असा आहे की देशातलं जे एकूण वातावरण, दिल्लीतलं नाही देशातलंच असं वातावरण आहे की तुम्ही हे केलं सर्जिकल स्ट्राईक वगैरे आणि तरी पण हल्ला केला ना पाकिस्तानने, मग पाकिस्तान तुम्हाला कुठं घाबरते?
हा जो एक भाग जो आहे त्याला ॲज ए एस्टॅब्लिशमेंट म्हणून, ॲज अ केंद्र सरकार म्हणून उत्तर द्यावंच लागेल ना. लोकांना पण तुम्ही उत्तर द्या तर द्यावंच लागेल. तर ते एक प्रेशर जबरदस्त आहे या सरकारवरती, केंद्र सरकारवरती. तर ते दिसतं आहे ना. आज तुम्ही मन की बात बघा किंवा हे तुम्ही ऐका ना की ते सतत तो एक तो त्या त्या दबावाला ते रिस्पॉन्ड करतायत ना. तुम्ही एक धडा शिकू हा जो आहे तो ऑब्व्हियसली तर ते रिस्पॉन्ड करताय. तर ते कसे रिस्पॉन्ड करतायत हे आता बघणं म्हणजे आवश्यक आहे, जे आपल्याला कदाचित समजू शकेल.
बरोबर. महेश, एक शेवटचा प्रश्न म्हणजे तुम्ही जसं म्हणालात की आधी कोणती तरी कारवाई होईल आणि नंतर आपल्याला समजेल की पाकिस्तानला अशा पद्धतीनं धडा शिकवलेला आहे. पण हा हल्ला झाल्यानंतर प्रत्येकाच्याच आपल्या मनामध्ये खूप अस्वस्थता आहे. मृतांच्या कुटुंबियांसाठी काय करावं, त्याचबरोबर काश्मीरी जनतेसाठी काय करावं, प्रत्येक जण आपापल्या परीने काहीतरी करतो आहे.
Subscribe to Oneindia and never miss an update.